नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर आजचं नवीन अपडेट असं आहे की शरद पवार साहेब महाडामधून रासपतर्फे महादेव जानकर साहेब यांना उमेदवार देऊन आपल्या बारामती मतदारसंघातील धनगर समाजाची मते सुप्रियाताईसाठी वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे फक्त स्थानिक परिस्थितीवरील राजकारण आहे. तर भाजप हे राष्ट्रीय समाज पक्षातील स्थानिक परिस्थितीचा विचार न करता फक्त आणि फक्त राष्ट्रीय समाज पक्षाची टक्केवारीतील मते मिळवून संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, धनगर समाजाचा जो कोणी उमेदवार उभा राहील त्यालाच मतदान करा. जोपर्यंत आपण आपल्या समाजाचा विचार करत नाही तोपर्यंत सगळे राजकारणी लोक आपल्या समाजाचा फक्त फायदा घेऊन निवडून येतात. आता वेळ आली आहे की तुमचा पक्ष तुम्हाला लाख लाभो करण्याची. आम्ही जातिवंत धनगर आहोत, मतदान करेन ते फक्त धनगरी उमेदवारालाच. ते आदिवासी आज आपल्याला भारी पडले. जिथे त्यांची लोकं तिथे त्यांचा उमेदवार. मग आपण किती दिवस दुसऱ्याची चाकरी करणार? सोडून द्या ती तुमची चमचेगिरी आणि उभे राहा जातीसाठी, उभे राहा समाजासाठी, समाजाच्या आरक्षणासाठी. यावेळी जर आपल्या समाजाचा विचार केला नाही तर आपल्या समाजाचा विचार कोणीच करणार नाही. कारण या राजकीय नेते मंडळींनी आपल्याला कायम वेड्यात काढलं आहे. आता ना महायुती ना महाआघाडी, आता एकच मशीन. दिसला धनगर समाजाचा उमेदवार की दाब बटन. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त धनगर समाजाचे उमेदवार रिंगणात असावे. धनगर समाजाच्या उमेदवारांनी कुठेही न घाबरता जनतेचे मतपरिवर्तन करायचे. नवीन समूह यांना भेटून नवीन मित्रता जोडायची आहे. धनगर बांधवांनी जाहीर करा की मी जी लढाई लढत आहे ती भारतातील गरीब लोकांसाठी लढाई लढत आहे. ज्या दिवशी धनगर समाज गरिबांसाठी लढाई लढण्यास सुरू करेल त्या दिवशी पैसा, धन दौलत याचा विचार करू नका. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेवढे जास्त धनगर समाजाचे उमेदवार लोकसभेची निवडणूक लढवतील तेवढ्या ताकदीने धनगर समाज राजकीय सत्तेत प्रवेश करण्यास सुरू होईल. धनगर समाजाला लोकसभेची निवडणूक लढवताना कोणताही विरोध न करता निवडणूक लढवायची आहे. तर फायदा काय होईल? येत्या विधानसभेच्या निवडणुकीला धनगर समाजाचे महाराष्ट्रात पंचेचाळीस मतदारसंघ असे आहेत तिथे फक्त धनगर उमेदवार शंभर टक्के निवडून येतो आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री धनगर समाज ठरवतील एवढी ताकद धनगर समाजामध्ये निर्माण होते. ही ताकद लोकसभेच्या निवडणुकीवरून धनगर समाजाच्या घरात निर्माण होते. कोण निवडून येतो, कोण उमेदवार पडतो या विषयाशी धनगर समाजाने कोणताही संबंध ठेवू नये. धनगर समाजाने जास्तीत जास्त मतदारसंघातून लोकसभेचे निवडणूक लढवणे म्हणजे येत्या विधानसभेला महाराष्ट्रात मुख्यमंत्री धनगर समाज ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.